महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी विविध प्रकारच्या योजना संबंधित माहिती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या जात लोकांकरता आपण केलेलं काम हे पथदर्शीय व महाराष्ट्रामध्ये आप आमच्या ओबीसी समाजाकरता या सरकारनं अठ्ठेचाळीस जी आर काढले ओबीसीचे या ठिकाणी बावन्न हॉस्टेल सुरू केले आमच्या मराठा समाजाचा सा हॉस्टेल सगळ्यात मोठा या नाशिकमध्ये आपण सुरू केलं आमच्या धनगर समाजाचं हॉस्टेल आपण या ठिकाणी सुरू केलं आमच्या आमदारांनी केलेलं के काम आणि आपल्या सरकारनं केलेलं काम हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे पण बंधू भगिनी आज आपल्याला कल्पना आहे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला आहे की आपल्याला जग जर भारतातल्या स खऱ्या अर्थानं विकसित भारत करायचं असेल तर या भारतामध्ये राहणारी पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी आमच्या महिलांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू आपण बनवत नाही तोपर्यंत भारतामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासून लखपती दिदीपर्यंत या ठिकाणी चौदा कार्यक्रमातल्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या सरकारनं देखील आपल्या माहिती आहे या ठिकाणी लेख लाडकी सारखी योजना आणली ज्या योजनेअंतर्गत घरी मुलगी जन्माला आली मुलगी जन्माला आल्याबरोबरच पाच हजार रुपये ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये चौथीच्या चौथ्या वर्गात गेली की पाच हजार सात हजार रुपये तक्रार वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये एक लाख रुपये आपण त्या घराला या ठिकाणी देतो आणि एवढंच नाही आपण दुसरी योजना आणली आज उच्च शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे हे लेखी आता हे सज्जन नवमानी काय म्हणतात बघा आहे का व्हिडिओ लाव जरा रोकठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विजय बागुल नाशिक